जर बघितलं तर किती फळं असतील?
हे तुम्हीच बघा आता हे फळ कसं असेल, किती असेल तुम्ही.
सेटिंग पहा ना. काय मोजता येणार नाही एवढे फळे पाहिले का हे पहा. म्हणजे एक नंबर तुम्हाला रिझल्ट मिळाले.
कमीत कमी 200 ते 250 फळ एका एका झाडावरती.
एका एका झाडावर आहे.
एका एका झाडावर 200 ते 250 फळे. आणि आर्यमानचा प्लॉट आहे. आर्यमानचा प्लॉट हा ज्यावेळेस फ्रूट सेटिंगला लागून जातो त्यावेळेस तो थांबला जातो, 100% थांबला जातो.
बरोबर. थांबला जातो.
हा माझा 10-12 वर्षाचा अनुभव आहे. पण ह्या वर्षीचा अनुभव मला खूप वेगळा दिसतोय. आज माझं फळ इतकं मोठं झालंय, आज समजा 100-100 150-150 ग्रामचं फळ झालंय, घोसच्या घोस मोठे झाले, पण आजही शेंडा माझा क्लिअर चालू आहे.
क्लिअर चालू आहे.
हो, आज मला आता एवढ्या 2-4 दिवसात चौथी बांधणीची साठी तयारी करायची.
म्हणजे आता तुम्ही मग अनुभव सांगितला का डायरेक्ट प्लॉट लोड एवढा आहे का डायरेक्ट सुताळ्यात तुटू राहिल्या.
हो, माझ्या आतापर्यंत 10-12 वेळेस म्हणजे मी अक्षरशः आता वैतागून गेलोय की किती वेळेस त्या तारी जोडायची, इथपर्यंत कंडिशन झाली.
<laughs> म्हणजे आज एकदम तुम्ही निवांत आहे.
हो हो, एकदम सॅटिस्फाईड आहे. आता आम्हाला रोज उठून फक्त एकच उद्योग चालू आहे आमचा, तारी तुटल्या का त्या जोडून घेणं.
<laughs> काय वाटतं म्हणजे रेग्युलर कार्बन वगैरे सोडल्यानंतर टेन्शन घ्यायचं?
100% तुम्ही जबाबदारीने वापर.